2 डिसेंबर 2016 जी कोनगावची लॉटरी काढली, फक्त मोरेची संघटना रस्त्यामध्ये उतरली होती विरोधासाठी, इतर संघटना मांडीला मांडीला बसल्या होत्या. त्यावेळेस जर प्रखर विरोध झाला असता तर आता त्यांची हिंमत नव्हती तुम्हाला कोनगाव आणि सेलूला घेऊन जायचं.
कुठं आम्हाला मुंबईतच पाहिजे आणि मुंबईतच घर पाहिजे, शेलू वांगणीला नको.
एक आहे तुमच्या ह्या युनिटीमुळे एक होईल की जर आपल्यातनं कोण जाऊन फितुरी करत असेल तर हा गिरणी कामगार कामगार विरोधी गद्दार आहे हे लोकांच्या लक्षात येईल, आपल्या युनिटीने दाखवून दिलं पाहिजे.
2016 मध्ये आपण एवढे आंदोलन करून सुद्धा फडणवीस साहेबांनी आपल्याला एक बैठक दिलेली नाही आणि 2016ची कोनगावची लॉटरी पाडली, त्याची परिस्थिती काय झाली ही सगळी आपण जाणता आहात.
जर संयुक्त महाराष्ट्राला लढा करून गिरणी कामगारांनी मुंबई वाचवली असेल तर आता सुद्धा ह्या गिरणी कामगारांना वाचवण्याचे आपलं कर्तव्य लक्षात ठेवा.
गिरणी कामगारांना
सरकार एकाच गोष्टीला घाबरतं, फक्त संख्येला, बाकी तुम्हाला सरकारला कशाशी देणं घेणं नाही. कारण त्यांना एकच भाषा कळते, राजकीय. कोणताही पक्ष असून दे, कोणी सत्तेवर असून दे, सर्वांना एकच भाषा कळते, राजकीय. राजकीय म्हणजे तुमची संख्या दिसली की ते घाबरले.
गिरणी कामगारांच्या हक्कासाठी 9 संघटना एकत्र येत मुंबईतच घरांची जोरदार मागणी करण्यात आली. राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या कार्यालयात नुकतीच झालेल्या महत्त्वपूर्ण सभेत गिरणी कामगारांच्या विविध 9 संघटना एकत्र आल्या. या ऐतिहासिक बैठकीत सर्व संघटनांनी एकमुखाने समविचाराने पुढाकार घेत गिरणी कामगार व त्यांच्या वारसांसाठी मुंबईतच कायमस्वरूपी घरांची मागणी ठामपणे मांडली. या बैठकीत गिरणी कामगारांच्या मागण्या आणि न्याय हक्कांच्या अनुषंगाने सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित संघटनांनी एकत्रितपणे निर्णय घेतला असून सरकारने गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसांसाठी मुंबईतच घरे उपलब्ध करून द्यावीत या मागणीसाठी सर्व संघटना एकवटून लढा उभारणार असल्याचा निर्धारही करण्यात आला. मुंबईतील वाढती घरांची टंचाई आणि गिरण्या बंद झाल्यानंतरही कामगारांचे सुरू असलेले हाल लक्षात घेता या मागणीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सर्व संघटनांचे नेतृत्व आता एकत्र आल्याने कामगारांच्या लढ्याला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. ही सभा कामगार हक्कासाठी एक निर्णायक टप्पा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात असून लवकरच या मागणीसाठी संघटनांकडून सरकार दरबारी आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
वर गेले 4-5 महिने काही संघटनांनी सेलू आणि वांगणीच्या इथे घरं घेण्यासाठी अट्टहास केलेला आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी सगळ्या कामगारांकडून आमच्याकडे तक्रारी येतात. या सगळ्या संघटनांकडे तक्रारी आल्यानंतर या सगळ्या संघटना ज्या आहेत ते एकत्र आज झालेल्या आहेत आणि सेलू आणि वांगणी त्या ठिकाणी सरकारने जो GR काढलाय त्याच्यामध्ये 17 नंबर कॉलममध्ये जो सेलू वांगणीला घर घेणार नाही त्याला घराचा हक्क जाईल, त्याच्या विरोधात ह्या सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलं. त्या दृष्टीने ते एकत्र आलेले आहेत. दुसरं असं आहे की मुंबईमध्ये घर पाहिजे हे त्यांचं म्हणणं आहे. मुंबईमधल्या जागा जर इतर उद्योगपतींना जात असतील तर मुंबईतला पहिला हक्कदार जो आहे तो गिरणी कामगार आहे आणि गिरणी कामगारांना घरं मिळाली पाहिजेत म्हणून हे सगळे एकत्र आलेत आणि तशा पद्धतीचा उठाव या ठिकाणी होणार आहे, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
येणाऱ्या अधिवेशनाच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने वाटचाल असणार आहे आपल्या?
नाही, येणाऱ्या अधिवेशनमध्ये आमचा एक संयुक्त मोर्चा, महामोर्चा ज्याला म्हणतो आपण, तो मोर्चा या ठिकाणी निघणार आहे आणि त्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आज सगळे एकत्र जमले होते आणि तशी तयारी करून सरकारला हे मुंबईमध्ये घरं मिळाली पाहिजेत यासाठी आग्रह धरणार आहेत आणि निश्चितच आहे हा गिरणी कामगारांचा हक्क आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे. सरकारची मानसिकता बदलली पाहिजे आणि गिरणी कामगारांना न्याय दिला पाहिजे असं या ठिकाणी.
समविचारक संघटना एकत्र आल्यात आणि तो प्रामुख्याने मुद्दा राष्ट्रीय मिलन संघाने घेतला, त्या संघटनेस माझे धन्यवाद. आणि आता आम्ही ज्या संघटने ठरलेलं आहे म्हणून वांगणी आणि सेलूला मोठे होल्डिंग लागतील आणि तिथं सांगितलं जातील की बाबा आमच्या संघटनेचा विरोध आहे, आम्हाला फक्त घर पाहिजे, ते मुंबईतच पाहिजे. आणि नंतर पूर्ण महाराष्ट्राभर हा दौरा केला जाईल. ज्यावेळेस आंदोलन असणार, मोर्चा असो किंवा महामेळावा घेऊ, त्याच्या अगोदर पूर्ण महाराष्ट्राभर आपापल्या संघटनेने आवाज उठवला पाहिजे की घर घेईन तर मुंबईतच घेईन, नाही तर इतर कुठेही घर घेणार नाही. हा एकमतांनी आम्ही सर्व या संघटनेने निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं आम्ही अंमलबजावणी करणार आहोत. तर सर्व कामगारांना आणि वारसांना सांगू इच्छितो, तर कामगार घरी आहे बसून, पण कामगाराचं शरीर बोलते, शरीर साथ देत नाही, पण गिरणी कामगाराचा जो आस्था आहे की बाबा मला मोर्चामध्ये यायचं यायचं, ठीक आहे, तुम्ही मोर्चामध्ये नाही आला तरी व्हॉट्सअप वगैरे फेसबुकवरती आम्हाला पाठिंबा द्या. ज्या संघटना कार्यरत आहेत मुंबईमध्ये घर देतात म्हणून त्यांना पाठिंबा द्या आणि तिथून तुम्ही तुमच्या वारसाला, मुलगा असो किंवा नातू असो, त्याला या संघटनेमध्ये जिथे जिथे संघर्ष होईल त्या संघर्षामध्ये भाग घ्यायला सांगा, एवढं मी कळकळीने सांगू इच्छितो.
एक 57चा जो लढा आहे, 1957चा संयुक्त महाराष्ट्र लढा, तसा हा गिरणी कामगारांचा हा संयुक्त मुंबईसाठी हा दुसरा लढा आहे. आणि आजची जी बैठक आहे ना, गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळालं पाहिजे यासाठीचं जे नियोजन आहे, ह्या नियोजनाची पहिली बैठक आता झालेली आहे आणि थोड्याच दिवसात राष्ट्रीय मिल संघाच्या हॉलमध्ये गिरणी कामगारांच्या एकजुटीची सर्व कामगारांची सर्वांगीण मिटिंग ह्या ठिकाणी होईल आणि सरकारला याची जाग आलीच पाहिजे अशा दृष्टिकोनात हा लढा उभा राहील.
गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा, घर आमच्या हक्काचं.
सरकारने
घर आमच्या हक्काचं.
माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक बोलतात आणि तुम्ही एक बोलताय, तर हा जो 24 मार्च 2024चा GR आहे हा पहिला रद्द करा आणि पण हा पहिला तुम्ही GR रद्द करा. हा GR रद्द झालाच तरच कामगार इथं वाचू शकतो. आणि जर समजा तुम्ही फसवणुकीचा प्रकार केला, लांब नाहीये, घोडा मैदान जवळ आहे, मग ती निवडणूक असू द्या, आणखी सामाजिक परिणाम काय होतील ते बघा. आणि गिरणी कामगारांनी मुंबई घडवली आहे याची जाणीव ठेवून तुम्ही निर्णय घ्या आणि कामगारांना तुम्ही न्याय द्यावा अशी आमची मनोमन भूमिका आहे.
ज्या कामगारांच्या तक्रारी आहेत ना, त्यांनी जे लोक हे तुम्हाला जे फसवत आहेत, दिशाभूल करतायत, त्यांना जाब विचारायला गेलं पाहिजे ते लोक कामगार त्यांच्या.
खरी गोष्ट. दुसरी गोष्ट, मीडियामध्ये आता ज्या प्रकारच्या जाहिराती चालू आहेत किंवा त्यांना कामगारांना फोन चालू आहेत, ते कोण शेलू वांगण्याचे बिल्डर आहेत ना, ते सांगतात की एवढे भरा, तेवढे भरा, तेवढे भरा, असं घर आहे. तर कामगारांना माझी विनंती आहे, तुम्ही यांना बळी पडू नका, यांना फसू नका. गिरणी कामगार एकजुटीची ताकद आहे ना, तुम्ही हे पाहत आहात ना, आता ही बैठक तुमच्यासाठी आहे आणि हा लढा आम्ही निर्णायक लढा करू आणि तुम्हाला मुंबईतच घर मिळायला पाहिजे या दृष्टिकोनातून हा लढ्याला सुरुवात झालेली आहे. आपण सगळ्यांनी सामील व्हावं अशी आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे आणि कामगारांना यामध्ये यावं.
आजचा
नमस्कार.
एक मिनिट साहेब, ते सर्टिफिकेट बोलतात ना.
हो, थांबा हो जरा 2 मिनिटं. थांबा.
दुसरा मुद्दा.
इकडे बोलून देतो.
मीटिंग मुख्यतः सेलू आणि वांगणीला जे शासन घरं देत आहे त्या घराला विरोध करण्यासाठीच झाली आणि या मीटिंगमध्ये असा निर्धार व्यक्त करण्यात आला की कुठलाही गिरणी कामगार हा सेलू आणि वांगणीला जाणार नाही जोपर्यंत मुंबईमध्ये गिरण्यांच्या जागेवर किंवा मुंबईत इतरत्र जागेवर घर मिळत नाहीत तोपर्यंत हे सर्व संघटना एकत्रित लढा चालू ठेवतील आणि तसा निर्धार व्यक्त करण्यासाठीच आजची मीटिंग घेण्यात आली.
मीटिंगमध्ये महत्वाचा मुद्दा हा झाला आहे की हे संपूर्ण संघटित कामगार शक्ती आणि हे कॉर्डिनेशन झाले याचं कारण आहे की कामगारांमधल्या काही सूर्याजी पिसाळ खंडोजी खोपडे प्रवृत्तीच्या लोक कामगार चळवळ भरकटायला निघाले, एजन्सी करतायत, त्याला सगळ्या कामगार संघटनाचा आजच्या ह्याच्यामध्ये असंतोष लक्षात आलेला आहे. ह्या शक्ती पहिला ठेचून काढण्यासाठी आम्ही आज संघटित झालो आणि संयुक्त महाराष्ट्रानंतर पुन्हा एकदा निर्णायक संघर्षाचं रणशिंग आज या मीटिंग मधून फुंकलं गेलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. हा मिळवणार.